नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. तर आज आहे नागदिवे. तर नागदिव्याचं मला पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. समर्थ सम्राटच्या नागदिव्याची पूजा सुद्धा करायची आहे. तर पूर्ण ब्लॉग मी नागदिव्याचा आज तुम्हाला दाखवणार आहे.
तर मी डाळ लावलेली आहे कुकरला, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे, परत पुन्हा नागदिवे सुद्धा बनवायचे आहेत. तर डाळ शिजवून घेतली, नाश्ता वगैरे दुसरे कामं करेपर्यंत कपडे हे धुवून टाकले, कारण पुरणाचा स्वयंपाक म्हणलं की बाकीचे कामं घरातले अगोदर आटपून घेतलं म्हणजे पुरणाच्या स्वयंपाकामध्ये पूर्ण लक्ष लावून पटकन स्वयंपाक होतो. लाडूला बघत बघत मला पुरणाचा स्वयंपाक कंप्लीट करायचा आहे. आणि डाळ मी थोडीशी जास्तच घातली आहे, कारण गावाकडंसुद्धा मला पुरणपोळीचा स्वयंपाक द्यायचा आहे. आणि पुरण शिजेपर्यंत गूळ टाकून छान हटून घेईपर्यंत छान अशी देवपूजा करून घेतली, रांगोळी काढली. आपली आजची देवपूजा कशी वाटते सांगा. त्यानंतर मग पुरण थोडंसं घट्टसर झाल्यानंतर पुरणपात्रामध्ये मी वाटायला घेतलं. तर खूप लवकर पुरणपात्रामध्ये मला होतं, मला चाळणीवर किंवा ती पाटावर वट्यावर पुरण अजिबात येत नाही, कारण माझ्या माहेरी पण पुरणपात्र आणि लग्नातसुद्धा मला पुरणपात्र दिलेलं आहे, त्यामुळे मला खूप सोपं जातं. आता मी बनवत आहे कटाची आमटी, जे येळवण काढलेलं आहे डाळीमधलं त्याची. तर इथं मी लसूण, खोबरं आणि अद्रक मिक्सरला बारीक करून घेतलं आणि त्यानंतर इथं मी कांदा, कोथिंबीर आणि कढीपत्ता. तर आज मी टोमॅटो वापरणार नाही, तर बिन टोमॅटोची बनवायची आहे. तर जिरे मोहरी टाकली मी आणि त्यानंतर मग आपलं वाटण जे बनवून घेतलं होतं ते मी वाटण टाकून छान असं तेल सुटेपर्यंत त्याला तळून घेणार आहे. त्यानंतर थोडंसं परतल्यानंतर अद्रक, लसूण, खोबरं, कांदा ओला असतो ना, त्यामुळे मग कांद्याला थोडंसं शेवटी टाकलं आणि पूर्ण कांद्यातलं पाणी आटेपर्यंत आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत ना छान असं तळून घ्यायचं आहे. तर मी ह्यावेळेस ना खोबरं, टोमॅटो काहीसुद्धा भाजून घेतलेलं नाही, तर एकदम साध्या पद्धतीनं आणि थोडीशी सप्पकसुद्धा बनवणार आहे, कारण लाडू आणि समर्थसाठी. आणि त्यानंतर हळद, तिखट, मीठ घरगुती सगळं टाकून घेतलेलं आहेत मसाले. यामध्ये गरम मसाला किंवा बाहेरला मसाला काहीसुद्धा मी वापरलेला नाही. तर छान असा मसाला तयार झाला. थोडंसं पाणी टाकलं म्हणजे फोडणी जळू नये म्हणून.
आता वळून उकळी यायच्या अगोदर चवीनुसार मीठ टाकलं.
आमटीमध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि मी थोडंसं फोडणी टाकलं होतं, त्यामुळं कमीच टाकलं.
आता छान अशी उकळी.
लगेच इथं मी कणिक मळून ठेवणार आहे, तिकडं आमटी शिजत आहे आणि तोपर्यंत गॅस बारीक केला, आमटी शिजायला ठेवली आणि लगेच मी कुरड्या पापड्या तळायला घेतल्या. तर खूप दिवसानंतर मी कुरड्या पापड्या तळत होती, कारण थंडीचे दिवस होते आणि थोडं जरी आंबट ते खाल्लं, तेलकट खाल्लं की पोरांचे घसे खराब होतात आणि सगळ्यात जास्त मला त्रास होतो. तेलकट आणि आंबट थोडं जरी खाल्लं मी चुकून तर मला लगेच माझा गळा धरतो आणि खरखर जास्त करतं आणि सारखा खोकला येतो. त्यामुळे मी तेलकट पदार्थ टाळतच होते.
पण आता सण आहे म्हणल्यावर थोडं तरी केलंच पाहिजे. आणि मी तुम्हाला इथं पट्टी पापड दाखवत होते, जे की मला आईनं दिलेला आहे. तर इकडं माझ्या सासरी पट्टी पापड नसतात, तर माहेरहूनच मला आई पट्टी पापड देते आणि मला खरंच खूप आवडतात. त्यानंतर हे चकल्या, याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकला होता उन्हाळ्यामध्ये. तांदळाच्या चकल्या मी घरीच बनवते. आणि आता बनवत आहे मी भजी. तर मिरची भजी बनवत आहे आणि अगदी थोडे बनवणार आहे. तर छान अशी आपली भजी बघा ना, हिरा बेसन वापरले ना त्यामुळं छान असा कलरसुद्धा आलाय, टम्म फुगलेले आहेत.
मस्त अशी भजी बघा तुम्ही किती छान झालेत.
तर चला आता आपण आता पोळ्या बनवू. पोळ्या मी किचन वट्ट्यावरच बनवत आहे, कारण आता माझा पोलपाटचा जे एक पाय तुटला तेव्हापासून मी पोलपाट बाजूला ठेवलं आणि मी असंच किचन वट्ट्यावर भाकरी काय परातीमध्ये बनवते, पण चपात्या बनवते ना, त्यामुळे मला छान अशी प्रॅक्टिस झाली आहे. आणि मी खाली कागद, कपडा किंवा पोलपाटला कपडा बांधून असं नाही, तर मी डायरेक्ट किचन वट्ट्यावर कडाप्प्यावरतीच पोळ्या बनवते आणि माझी पोळी टम्म फुगलीसुद्धा.
फुगली फुगली फुगली, टम्म टम्म फुगली.
तर खरंच खूप छान वाटतं, पोळी असो, चपाती असो, भाकरी असो, फुगली ना खरंच खूप छान आनंद. आणि कुठलाही स्वयंपाक असो अगदी मन लावून मी स्वयंपाक करते.
आहो
नाश्ता केल्यानंतर आमच्या पाहुण्यामध्ये एक एंगेजमेंटचा कार्यक्रम होता, तिकडं गेलेत आणि तिकडून आलं की परत ते घरी येऊन गावाकडे जाणार आहेत. तर मी पुरणाचा स्वयंपाक त्यासाठी लवकर करते, कारण मला नणंदबाई आणि आहोंला डबा बांधून द्यायचा आहे की त्यांना सांगितलं मी इथं करते, तुम्ही करू नका, दोघांसाठी मी डबा बांधून देईन. कारण सण एक आणि दोन दोन घरी इकडं पण आणि गावाकडं पण पुरणपोळी होईल म्हणून मग मी त्यांना सांगितलेलं की थोडीशी डाळ मी इथं जास्त घालते आणि पुरणपोळी बनवून गावाकडे पाठवते. नणंदबाई काही नागदेवीची पूजा करणार नाहीत, कारण ते लहान मुलांचं असतं आणि समर्थ सम्राट इथं असल्यामुळं मी इथंच पूजा करणार आहे आणि त्यांना डबा बांधून देणार आहे जेवणासाठी. कारण डबा थोडा लवकरच जाईल, पण ते जेवण संध्याकाळीच करणार पूजा झाल्यानंतर. आणि नैवेद्य तसं तर मी एक ताट भरून काढून ठेवले पहिली पोळी झाल्या झाल्या, कारण लाडू खायला मागेल म्हणून, कारण छोटं बाळ आहे म्हणून उष्ट तर करायला नको, पण बाजूला काढून ठेवून आपण खाऊ शकतो. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघता, तुमच्याकडे नागदिव्याची पद्धत आहे का सासरी किंवा माहेरी? तर माझ्या सासरी नागदिव्याची पद्धत नाही, माझ्या माहेरी नागदिव्याची पद्धत आहे. आणि मी नागदिवे दिवशी जन्मलेली आहे आणि माझी बर्थडे डेट 12 डिसेंबर आहे आणि मी जन्मले त्या दिवशी नागदिवे हा सण होता म्हणून मला सगळेजण नागदिव्या दिवशी जन्मली. आणि तसं तर माझं नागदिव्यामुळं भरपूर असे नावं घरी आजी आई ठेवलेले आहेत, ते काही मी तुम्हाला सांगणार नाही इथं, कारण ते माझे घरचे नावं आहेत. <laughs> मला सुद्धा त्या नावाचं ना कधी कधी हसू येतं. आणि माझ्या माहेरी ना पुरणपोळी बनवल्यानंतर कशा ठेवतात ते दाखवत होते मी. घडी घालून पहिल्या दोन उभ्या ठेवायच्या, परत त्यावर दुसऱ्या दोन आडव्या ठेवायच्या. पहिलेही मी ही ट्रिक दाखवलेली आहे.
पुरणपोळीचं पूर्ण स्वयंपाक झालाय, फक्त नागदिवे बनवायचे राहिले, तर ते पूजेच्या टायमिंगलाच बनवणार आहे. पुरणपोळीचं ताट दाखव.
आपलाच पुरणपोळीचं ताट, भात, आमटी, भजे, पापड, दूध, तूप, पोळी.
पुरणपोळीचा स्वयंपाक झाल्यानंतर समर्थला ट्युशनला सोडले, परत जाऊन घेऊन आले आणि आता बनवणार आहे मी नागदिवे बाजरीच्या पिठाचे. तर चला बनवूया.
परातीमध्ये बाजरीचं पीठ घेतलं चाळून, त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकलं आणि छान असं मळून घ्यायचं आहे, घट्टसर, पातळ मळायचं नाही कारण आपण याला शिजवून किंवा वाफवून घ्यायचं आहे. त्यानंतर असा गोळा करायचा आणि याला नागदिवे बनवायचे. जसं आपण कणकीचे एका साईडनं दिवा बनवतो ना, तसा ह्या नागदिव्याला दोन्हीकडून बनवायचं असतं. म्हणजे जसं ते पारंपरिक शेर असतो ना आपला, किंवा पारंपरिक जुने उकळं असायचे ना, त्या पद्धतीचा नागदिवा असतो. म्हणजे समजावं तुम्हाला म्हणून मी सांगत आहे. हे बघा, सेम अशा पद्धतीने आपल्याला नागदिवे हे सगळे बनवून घ्यायचे आहेत. तर मला 15 बनवायचे आहेत. समर्थाचे 5, सम्राटचे 5 आणि पाजळण्यासाठी म्हणजे आपण ज्यामध्ये दिवा लावणार आहे ना त्यासाठी 5. तर तुमच्याकडे जितके लेकरं आहेत तर त्या प्रत्येक लेकराचं 5-5 असतं आणि नवसाचे असतात पुरण पेढे. तसं तर ह्याच्यामध्ये भरायचं असतं, पण पेढा मी त्याच्यामध्ये न भरता वरून मी ठेवते, त्यावरती भरलं तरी चालतं आणि वरून ठेवलं तर सुद्धा चालतं. तर प्रत्येकाचे वेगळे वेगळे असतात नवसावर. हे बघा, अशा पद्धतीचा नागदिवा बनवायचा असतो. आणि तुमच्याकडे बाजरीचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीच्या पिठाचं सुद्धा बनवू शकतो, पण नागदिवा हा बनवला पाहिजे. मी लहानपणापासून हे बघत आली आहे, आईला छोटे असताना करू सुद्धा लागायचे आणि आम्ही 4 बहीण भावंड असल्यामुळं ना आई आमची सगळ्याचे करायचे, परत आजी आमच्या करायच्या, आजीचे जेवढे लेकरं आहेत तेवढे सगळ्यांचं, पुढे आमच्या आई, म्हणजे मोठा पाटा भरून आमच्याकडं नागदिवे असायचे. तसं तरी भादलीचं पीठ असतं ना, भादलीचं काड, तर भगोन्यामध्ये भादलीचं काड घालायचं, वरून पाणी टाकायचं आणि त्यावरती नागदिवे आम्ही लहानपणी शिजवून घ्यायचो. आणि पूजा करताना सुद्धा पाटावरती भादलीचं काड आतरायचं. जसं आपलं गव्हाचं काड्या असतात ना, काड काड म्हणतात त्याला, तर तसंच भादलीचं सुद्धा काडा असतं, तर ते आतरायचं असतं आणि त्याच्यावरती नागदेवीची पूजा करायची. पण आता भादलीचं काड कुठं मिळतच नाही, माझ्या माहेरी भेटतं, पण इकडं सासरी सगळी बागायती शेती असल्यामुळं भादली कुठं कोण लावतच नाही. तर म्हणलं मी कागद आतरून त्यावरतीच केलेला आहे पूजा मांडणी, तर पुढे तुम्हाला बघायला भेटेलच. तर मी इथं 15 नागदेवी बनवून घेतलेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने 15 नागदेवी बाजरीचे बनवून घेतलेत आणि आता एका कढईत पाणी ठेवणार आहे आणि डायरेक्ट मी त्यामध्ये उकडून घेणार आहे.
हे बघा नागदिवे अशा पद्धतीचे बनवतात.
वाफून घेतलं तरीसुद्धा चालतं, पण वाफून थोडासा वेळ लागतो आणि तसंच मला बनवायला सुद्धा उशीर झाला आहे, त्यामुळे मी डायरेक्ट उकडून घेत आहे नागदिवे. हे बघा, अशा पद्धतीनं अगदी 5 मिनिटात उकळत्या पाण्यातून काढलं तरी चालतं.
नागदेवीची पूर्ण पूजा मांडणी करून घेतली आहे, तर तुम्हाला दाखवते की नागदेवीची पूजा कशी करतात ते. तर हे आपले नागदेवीची पूजा आहे. तर माझे पेढ्याचे नागदेवे आहेत, पुरणपोळीचा नैवेद्य आणि समर्थचे 5, सम्राटचे 5 आणि पूजेचे 5 असे 15 नागदिवे मी बनवलेले आहेत.
पूजा केल्यानंतर म्हणतात की त्यावरती काजळ धरून सगळ्यांच्या डोळ्यात लावायला पाहिजे. तर आता मी ह्या चमच्यामध्ये काजळ करणार आहे, जसं की मी जर त्या वर्षी करते. तेल लावून घेतले तर यावरती असं धरूया. होते काळ. तर लहानपणी ना आई असं करून आम्हाला लावायची सगळ्याला काजळ, आणि बनवून सुद्धा ठेवायचं परत डोळ्यात घालायला.
कसं बनवायचं?
काय हो?
असं बनवायचं आणि कशात धुवायचा?
डबीत भरून ठेवायचं तुपाचं.
मम्मी काय नाही? मम्मी काय नाही?
नाही, छान आहे. पाय कसे आहेत बाळा तुझे?
हा. कुठं तुम्ही? अरे तुम्ही कुठे? उलट पण करते, सरळ पण करते. हा, हा चमचा निघतोय का? तेल लावलं नसतं तर पुन्हा करपून गेला असेल.
जे तर छान असे नागदेवीची पूजा झालेली आहे. समर्थ सम्राटचे नागदिवे.
नागदिव्यावरती जे मी काजळ धरलं होतं, तसं तरी लोखंडी वस्तूला धरायचं, पण माझ्याकडे लोखंडी काय ऐन टायमाला मला सापडतच नव्हतं, त्यामुळे मी चमच्यालाच तूप लावून तेल लावून इथं काजळ धरलेला आहे. तर ते समर्थला सुद्धा मी डोळ्यामध्ये घातलं आणि लाडूला घातलं, त्यानंतर मी सुद्धा काजळ डोळ्यामध्ये घातलं. तर ही एक पारंपरिक पद्धत आहे आणि आपण केलं तरच आपल्या मुलांना पुढे माहिती होतं. आणि काजळ लावल्यानंतर खरंच खूप छान असा चेहरा दिसत होता. लाडू नको म्हणत होता, लावल्यानंतर त्याला कसंतरी वाटत होतं. मग तसंच त्याला गोड बोलून आम्ही त्याला काजळसुद्धा घातलेला आहे, कारण मान करायचा असतो. आणि आजचा दिवस कसं नागदिवेचा आहे, काजळाचा आहे, स्पेशल असतो. तेवढंच थोड्या वेळासाठी का होईना पण आपले पारंपरिक पद्धतीने सगळे सण मी साजरे करत असते आणि तुम्हाला सुद्धा दाखवत असते. तर आज माझा हा नागदिव्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? लाडू इथं रडायला लागला आणि हे बघा समर्थने काजळ घातलेलं तुम्हाला दाखवतोय.
काजळ घातले नागदिव्याचं. छान किती क्यूट दिसाले बघ ना, बेबी दिसाले.
त्यानंतर मी सुद्धा काजळ डोळ्यामध्ये घातलं.
मी सुद्धा डोळ्यामध्ये काजळ घातलेला आहे, तर छान वाटते.
अशा पद्धतीनं आम्ही नागदिव्याचा सण साजरा केला. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब.